हो, अशा प्रकारचा अंजनी आई साहेबांचा या ठिकाणी जप चालू आहे. ऋष्यमुख पर्वती अंजनी तप करी, आठवीला अंतरी सदाशिव तपाची अंती शिव झाला प्रसन्न, मागे वरदान काय इच्छा. भगवान शंकरांनी सांगितलं, बोल हा तुझी काय इच्छा आहे. त्यावेळेला अंजनी आई साहेबांनी सांगितलं, येणे म्हणे मज व्हावा आईसा पुत्र, ज्ञानी पवित्र भक्त उत्तम गुणी. मला असा पुत्र झाला पाहिजे की तो ज्ञानी असला पाहिजे, तो उत्तम असला पाहिजे आणि तो भक्तही असला पाहिजे. आणि मग भगवान शंकर म्हटले, म्हणतसे शिव अंजुळी पसरुनी बैस माझे ध्यानी सावधान. फक्त सावधानरित्या माझं ध्यान करत बस, वायुदेव येऊनी प्रसाद देईल तुझला आणि भक्षिका वैला अविलंबे, कुठलाही प्रकारचा विलंब करू नको, वायुदेव तुला हा या ठिकाणी प्रसाद देतील. आणि अंजनी माता हा या ठिकाणी आंधळी करून बसलेल्या आहेत. मग ती घारीने जो पिंड नेला होता ती आकाश मार्गाने चालली, परंतु या ठिकाणी सोसाट्याचा वारा सुटला महाराज. वारा सुटल्याच्या नंतर तो पिंड हेलकावू लागला. पिंडच हेलकावू लागला नाही, घारच हेलकावू लागली आणि त्याचा परिणाम हेलकावा बसला आणि तो पिंड त्या घारीच्या मुखामधून सटकला. घारे मुखीचा पिंड अंजनीच्या करदी, म्हणजे तो पिंड सटकला आणि अंजनी मातेच्या हातावरती तो पिंड हा या ठिकाणी पडला. कुठलाही विलंब न लावता या ठिकाणी तो पिंड हा आई साहेबांनी हा तो सेवन केला. आणि मग महाराज म्हणतात की घारी मुखीचा पिंड अंजनीच्या करी हा, आणि मग तो करवरती आल्याचे 9 मास झाले आणि 9 मास झाल्याच्या नंतर प्रत्यक्ष या ठिकाणी मारुतराया जन्माला आले. विठ्ठल.
आणि मग तो प्रसाद खाल्ला. त्या प्रसादानं त्या घारी मुखीचा जो पिंड आहे त्या पिंडानं या ठिकाणी हनुमंतरायाचा जन्म झाला. आता मी जन्माचा अभंग म्हणतो आणि मी पुंडलिक आवडते म्हटलं की तरच तुम्ही फुलं टाकायची, नाही तर मी अभंग होण्याच्या अगोदरच तुम्ही फुलं टाका, असं काही करू नका. पिंड घारीने
झडपिला,
तो सेविला
अंजनी तो सेविला, अंजनी तो सेविला, अंजनी तो सेविला,
अंजनी तो सेविला, अंजनी.